नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शुभांगीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक सोपी आणि सुंदर सजावट दाखवणार आहे. रेडीमेड रांगोळी कशी काढायची दाखवते, चला तर मग. मी एक कमळाची प्रिंट काढून आणली आहे आणि त्यावर मी OHP sheet लावून घेते. त्यानंतर मी Fabric glue घेतलेला आहे आणि 50% पाणी आणि 50% Fabric glue हे मिक्स व्यवस्थित करायचं आणि त्या लोटसवरती आपल्याला अप्लाय करायचं आहे. एक एक पाकळी आपण पहिल्यांदा त्या फॅब्रिक ग्लूनी कवरअप करून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित लावून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला रांगोळी टाकायची आहे अशी. आणि आपण रांगोळी अशी हाताने पण टाकू शकतो किंवा आपण गाळणीच्या सहाय्याने पण टाकू शकतो. मी हे अशी हाताने रांगोळी टाकलेली आहे, तुम्ही गाळणीसुद्धा वापरू शकता. रांगोळी टाकून झाल्यानंतर आपण एक कागदाने त्याच्यावरती पूर्ण प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर जी पाहिजे तेवढी रांगोळी त्याच्यावर चिटकून राहिलेली रांगोळी अशी आपण पेपरवरती काढायची आहे. परत दुसरी पाकळीसुद्धा ही आपण तशीच हे करायची आहे. त्यालाही पूर्ण पाकळीला आपल्याला ग्लू लावून घ्यायचं आहे आणि ग्लू लावल्यानंतर परत रांगोळी त्याच्यावरती टाकून घ्यायची आहे. मी जी OHP sheet वापरली आहे ती आपल्याला कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानात मिळेल. अनेकदा आपल्याकडे वेळ कमी असतो किंवा हाताने रांगोळी काढणं जमत नाही, अशा वेळी ही रेडीमेड रांगोळी ना अतिशय सोयीची वाटते. अशा रांगोळ्या आपण आधीच काढून ठेवल्या तर काही मिनिटातच आपण आपलं घर सजवू शकतो. पूर्ण पाकळ्या मी ह्या अशा पद्धतीनं पूर्ण करून घेतलेल्या आहेत आणि राहिलेले सगळं एक्सेस पूर्ण रांगोळी अशी काढून घेतलेली आहे. पूर्ण पाकळ्या करून झाल्यानंतर ही अशी 2 तास सुकल्यानंतर परत हा दुसरा लेअर मी करते. दुसरा लेअरसुद्धा आपण असाच करायचा आहे. ग्लूच्या सहाय्याने पूर्ण कमळाला एक एक पाकळ्यांना Fabric glue लावून घ्यायचा आहे पहिल्यांदा आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती परत एकदा रांगोळी अप्लाय करायची आहे.
अशा पद्धतीने हे लोटस पूर्ण झालेले आहेत, 2 लेअर देऊन पूर्ण झालेले आहे. आता ह्याच्यावरती मला पूर्ण आपल्याला आणखीन एक 3D effect देण्यासाठी ना आपण ह्याला पूर्ण अट्रॅक्टिव्ह करूया. मी एक ॲक्रेलिक कलर घेतला आहे रेड कलरचा, म्हणजे आता लोटस आहे पिंक कलरचं, पण त्याला आपण शेड द्यायचं असेल तर आपल्याला थोडंसं रेड कलरचा मी ॲक्रेलिक कलर घेतला आहे. त्याने मी पाकळ्यांना बॉर्डर करते, त्याने आपल्या रांगोळीला ना एकदम 3D effect दिसणार आहे आणि इतकी अट्रॅक्टिव्ह वाटणार आहे ना रांगोळी. तर मी याला आता पूर्ण लोटसला बॉर्डर करून घेणार आहे रेड कलरनी. इथे ना आपण आपली क्रिएटिव्हिटी दाखवू शकतो. आपल्याला जर जास्त त्यात आवड असेल आणि आपल्याला जर त्यातली क्रिएटिव्हिटी जर येत असेल तर आपण त्याला जास्त शेड वगैरे करू शकतो. एकदम पिंक कलरनी शेड देऊ शकतो. ग्रीन मी बॉर्डर केलेली आहे ग्रीन लीफला, तर थोडंसं छान दिसणार आहे ते. तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीने याच्यामध्ये बदल करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. मी हे असं केलेलं आहे, थोडंसं शेड द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान दिसायला लागले हे बघा, आता खूपच सुंदर दिसतंय हे लोटस. आपली रांगोळी आता पूर्ण झालेली आहे. मी आता ह्या OHP शीटला जी पेंट लावलेली आहे ती पूर्ण सेलो टेप लावलेली आहे तो पूर्ण काढते. तो काढल्यानंतर मी पूर्ण त्याचं कटिंग करणार आहे. OHP sheet एकदम साईडनी बॉर्डरनी तिला कट करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता कसं कट करते ते. पूर्णपणे कट झाल्यानंतर हे असं छान दिसणार आहे बघा, खूपच सुंदर दिसते रांगोळी ही. आता दुसरी मी एक रांगोळी काढणार आहे, ती ही गुढीची काढणार आहे. ही OHP sheet आहे आणि ही मी प्रिंट काढून आणली आहे गुढीची. आता ती आपण प्रिंटवरती ही OHP sheet ठेवूया आणि त्याला पूर्ण आपण सेलोटेप एकदम पॅक करून घेऊया. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती रांगोळी अप्लाय करायची आहे. पहिल्यांदा आपण ह्याच्यावरती Fabric glue आणि पाणी यांचं मिश्रण एकत्र करायचं आहे. 50% Fabric glue आणि 50% पाणी घेऊन व्यवस्थित मिश्रण तयार करायचं आहे आणि पूर्ण याला आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि त्याच्यावरती रांगोळी टाकून घ्यायची आहे. हे पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावरती मी 1-2 तास एकदम सुकून दिले आणि सुकल्यानंतर मी परत याच्यावरती दुसरा लेअर टाकते. दुसरा लेअर टाकल्यानंतर पण आपल्याला 1 तासभर तरी थांबायचं. ते सुकल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एकदम वरतून बॉर्डर वगैरे करायचे. तर त्याच्यावरती आता एकदम बारकावे आहेत त्याच्यामध्ये, वरती कलशाला पण डिझाईन काढायची आहे आणि फुलांना पण एकदम बॉर्डर केल्यानंतर ना एकदम 3D effect दिसणार आहे. खूपच छान दिसते आता ही रांगोळी. तुम्हाला कशी वाटते ही माझी आयडिया मला कमेंट करून सांगा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आपल्या मैत्रिणीला, बहिणीला, त्यांना ही आयडिया नक्की आवडेल. आपली ही गुढीची रांगोळी तयार झालेली आहे. आता मी हे पूर्ण कट करते बॉर्डर पूर्ण आणि ही अशी तयार झाल्यानंतर अशी दिसते. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा मला. मी आणखीन खूप साऱ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत, त्यापैकी ह्या माझ्या रांगोळ्या आहेत. मी असे ह्या लोटसची काढलेले आहेत. लोटस हे असे 4 काढलेले आहेत मी. त्याच्या चारी बाजूला ठेवून मध्ये अशी पावलं ठेवली. दिवाळीमध्ये काढायला खूप छान दिसेल ही रांगोळी. मध्ये आपण दिवा किंवा पणतीही ठेवू शकतो. Thank you for watching. Bye bye.